Preview, preview, preview.
नवापूर शहरात रात्री आगीचे थैमान...लाकडी घर जळून खाक. नवापूर शहरात इंदिरानगर परिसरात काल रात्री लीलाबाई अशोक राठोड यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. सदर घर हे कडीपाटीचे कौलारू घर असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले होते. या आगीमुळे संपूर्ण घर जळून खाक झाले असून लीलाबाई यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. लीलाबाई हे राष्ट्रवादीचे अमृत लोहार यांच्या ज्येष्ठ भगिनी असून माजी नगरसेविका मीनल अमृत लोहार यांच्या नणंद आहेत. अग्निशमन दलाचे बंब उशिरा आल्याने आग आटोक्यात येण्यास उशीर होत असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. तसेच नवापूर शहराच्या नगर परिषदेच्या अग्निशमन दलाचे वाहने देवळफळी भागात उभी राहत असल्याने तेथून गावात येण्यास वाहनांना उशीर होत असतो. त्यामुळे पर्यायी व्यवस्था असणे आवश्यक असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे.
मी कुणाल दुसाने, नवापूर येथील बजरंग चौक या ठिकाणी राहतो. नुकतीच बजरंग चौकमध्ये आग लागलेली आहे आणि आग इतकी भयानक आहे का त्या ठिकाणी संपूर्ण लाकडाचं घर एक शंभर टक्के खाक होऊन राहिलेलं आहे. माझी नवापूर नगरपालिकेला अशी विनंती होती का जो हा फायर ब्रिगेडचा जो बंब आहे तो लवकर वेळेत आला असता तर त्या ठिकाणी जे काही मौल्यवान वस्तू होत्या, त्या ठिकाणी काही लोक राहत होते, त्यांना आम्ही स्थानिक लोकांनी, आजूबाजूच्या मित्रमंडळींनी कसं बसं बाहेर काढलेलं आहे. आणि इतका भयानक प्रकार यापूर्वी सुद्धा लाईट बाजार या ठिकाणी झालेला होता, तरी नवापूर नगरपालिकेला अजून जाग आलेली नाहीये. असं कितीतरी लोकांचा जीव नगरपालिका घेणार आहे असा प्रश्नचिन्ह नवापूर जनता करत आहे. प्रत्येक प्र-, प्रकारचा टॅक्स ही नवापूरकर जनता भरत आहे. नवापूरला एकच फायर ब्रिगेडचा बंब आहे. माझी अशी विनंती आहे का अजून दोन तीन बंबे या ठिकाणी पाहिजे. असे प्रकार जे जुने जीर्ण घर आहेत त्या ठिकाणी मंदिराच्या दिव्याच्या याच्यातून जे आग निर्माण झाली आणि त्याच्यातून पूर्ण पेट निर्माण झाला आणि पूर्ण घर आता संपण्याच्या अवस्थेत आलेलं आहे. माझी नवापूर नगरपालिका प्रशासनाला एक कळकळीची विनंती आहे का अजून किती लोकांना त्रास आणि किती लोकांना अशा आ-, अपेक्षा भोगाव्या लागतील अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि या नवापूर नगरपालिकेच्या मी एक नवा-, न-, नगरपालिकेच्या टॅक्स पेयर कर्मचारी म्हणून शंभर टक्के धिक्कार करतो आणि एकदम नालायक आणि निर्जन कितीतरी लोकांचा जीव जाणार असेल, जीवाची वाट बघत असतील, जीवाची हानी होत असेल तर या अशा नगरपालिकेचा धिक्कार असो. महाराष्ट्रामध्ये अशी एकमेव एकदम थर्ड क्लास नगरपालिका असेल तर ती नवापूर नगरपालिका आहे. साधारणतः, अ, या ठिकाणी बजरंग चौकमध्ये लीलाताई राठोड या एकट्या, अ, महिला घरामध्ये राहतात आणि साधारणतः साडेनऊ वाजेच्या दरम्यान त्यांच्या घरात शॉर्ट सर्किट झाला आणि ती आग लागलेली आहे. तरी बी आम्ही स्थानिक लोकांनी अ, पाणी घेऊन विझवण्याचा प्रयत्न केला, पण ती आग काही विज- अ, विझली गेली नाही. बॉम्बेला सुद्धा नगरपालिकेच्या फायर ब्रिगेडला फोन केला, पण तो सुद्धा वेळेवर उशिरा, खूप उशिरा आला. म्हणून आम्ही स्थानिक लोक त्या गोष्टीचा विरोध करतो.
काय वाटतं तुम्हाला, किती पर्सेंट जळालं असेल?
जवळजवळ ऐंशी टक्के संपूर्ण लाकडाचं घर होतं, वरती कौलं होते, लाकडं सगळे जळून खाक झालेले आहेत.
जीवितहानी काही वगैरे काही?
जीवितहानी झालेली नाही.